वाह, काय रोड आहे बघा.
Losing time, I'm fading fast. I just wanna make it last. Try to let go of the past. I close my eyes, embrace the blast. Sleepless nights and headaches stack. Restlessness to hell.
Good morning मित्रांनो. तर निघालो आहे आपण एक आता नवीन परिक्रमेला. आपण चाललोच लोणावळ्याला पवना डॅमवरती. तिथे एक खूप सुंदर मंदिर आहे, ते बघायला चाललो आहे आपण. आणि ते खूप दुर्लभ मंदिर आहे म्हणू शकतो आपण, कारण की ते फक्त मार्च, एप्रिल आणि मेमध्येच फक्त दिसतं आणि त्यानंतर ते डॅमच्या पाण्याखाली असतं. सो ते शेअर केलं होतं माझे एक मित्र आहेत मंदार कोटकर, त्यांनी शेअर केलं होतं ते लोकेशन माझ्या माझ्याबरोबर. सो आज आपण तिथेच चाललो आहे. सो येस, हा आपला तो नेहमीचा रोड, नाईंटी फीट. लेफ्ट मारला तर मुंब्रा आणि राईट मारलं तर कळवा नाका आणि ऐरोली. सो आज आपण तिकडनंच जाणार आहोत, ऐरोली रोडवरून. ऐरोली मग घणसोली आणि टुवर्ड्स कळंबोली नाका. सो आपल्याला खालून जायचं आहे, वरून नाही. बाईकला पण चालू केलं पाहिजे एक्सप्रेसवेवरती. अरे बापरे, आज हा सिग्नल इकडनंच आहे. सो पनवेल लेफ्ट आहे, जो आपण लास्ट मांडव्याला गेलो तेव्हा गेलो होतो, आणि हा जे एन पी टीचा रोड आहे. सो थोडा सुसाट हायवे आहे हा. आणि हे राईट साईडला जे पूर्ण कन्स्ट्रक्शन चालू आहे ते पूर्ण नवीन एअरपोर्ट आहे, म्हणजे खारघर एअरपोर्ट आपण जे बोलतो ते आहे पूर्ण. सो हे कन्स्ट्रक्शन चालू आहे पूर्ण, आणि ही लेफ्ट साईडला पूर्ण पनवेल सिटी आहे. सो राईट घेतला तर जे एन पी टी एकवीस, उरण बावीस किलोमीटर, आणि लेफ्टला तुम्हाला गोवा आणि पुणे. सो आपण घेणार आहोत लेफ्ट. ऊन नाही आहे पण क्लायमेट थोडंसं विचित्र आहे आज, खूप गरम होत आहे आणि पोल्युशन आज खूपच आहे. मी सकाळी उठलो तेव्हा मला वाटलं की वा काय छान धुकं पडलंय. <laughs> I was wrong, ते सगळं पोल्युशन होतं. हा जो पुन्हा ती रिक्षा जी जाते लेफ्टला, जर तुम्हाला गोवा आणि इकडे जायचं असेल तर तुम्हाला इकडनं जायला लागणार गोवा अलिबागला, नाहीतर हा टुवर्ड्स तुम्हाला पुढे सोडेल. हा बघा, तिकडनं जाऊन परत राईट घेऊन परत पुढे येऊन राईट घेऊन, जसं आपण लास्ट टाइम मांडव्याला आलो होतो पळस्पे फाट्याला, तसं जाऊन मग तुम्ही इकडनं सरळ जाल, नाहीतर मग पुढे जाऊन यू टर्न घेऊन तुम्हाला परत मागे यायला लागेल.
Wow, B M W I seven electric आहे ही. ब्लॅक कलर आपली कमजोरी आहे भाई, फुल ब्लॅक आहे, एकही क्रोम नाही आहे याच्यामध्ये, फक्त अलॉय व्हीलमध्ये आणि मागे थोडंसं क्रोम इन्सर्ट आहे बस. सो आता आपल्याला मध्ये लागेल एक कर्जत फाटा लागेल, खालापूर लागेल आणि मग खोपोली. खतरो के खिलाडी भाई. सो हां, एक गोष्ट सांगायची होती की व्लॉग पूर्ण बघत जा, कारण की कसं असतं, आपण सिटीमधनं येतो आणि सिटीमध्ये दाखवायसारखं एवढं काही नसतं, म्हणजे कारण की मग सगळं शूट करत बसतो तर व्लॉग मोठा होतो आणि मग लोकं थोडीशी कंटाळतात. यात्रा चालली आहे विठोबा माऊली. सो हा कुठे होतो मी? सो लोकं कंटाळतात पूर्ण व्लॉग बघायला, तर स्किप करू नका, पूर्ण व्लॉग बघा, कारण की स्टार्टिंगला जर सिटीचा पार्ट असेल तर तुम्ही तेवढाच बघता आणि नंतर जी मजा असते खरी बघायची, रस्ते म्हणा किंवा सिनरी म्हणा किंवा कुठली प्लेस म्हणा आपण जिथे जातोय ती स्किप होऊन जाते. सो माझी कळकळीने विनंती आहे तुम्हाला की पहिले पहिला थोडासा पार्ट बघून स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ बघा. आत्तापर्यंत मला खूप चांगल्या प्रतिक्रिया मिळाल्यात ब्लॉगवरती, त्याबद्दल तुमचे खूप आभार आहेत. खूप भरभरून प्रेम मिळालं आहे मला दोन्ही ब्लॉगवरती, बावली डॅम आणि आपला मांडव्याचा. सो असंच इन्करेज करत राहा मला की मी अजून अजून परिक्रमा करू. इकडनं लेफ्ट मारलात की कर्जत, हा जो गेलाय रोड श्री दत्त वडेवाले, हा कर्जतला जातो. ॲडव्हेंचर बाईकचा खूप फॅड आलाय ना आजकाल, जो तो ॲडव्हेंचर बाईक घेतो. के टी एम झाली, हिमालयन झाली, हिमालयन तर माझी पण फेवरेट आहे. <laughs> बीबीला राग यायचा नाही, पण नवीनवाली हिमालयन खूप छान काढली. हिमालयन फोर फिफ्टी आहे, सगळ्याच गोष्ट त्याच्यामध्ये छान आहेत. म्हणजे रॉयल एनफिल्डने खूप चांगलं काम केलं आहे. ॲडव्हेंचर बाईक म्हटलं आणि लाँग टुरिंग म्हटलं की लोकांचा पहिला प्रेफरन्स हिमालयन असतं आणि सेकंड ही बाईक हिरोची एक्सपल्स, हे पण खूप लोक घेतात. ही प्रॉपर ऑफरोडर आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये तर किट वगैरे पण येते जी तुम्ही इन्स्टॉल करू शकता प्रॉपर ऑफरोडिंगला. आ का आवाज करतोय ट्रक हा. आपका घर तयार आहे. अच्छा, आतापर्यंत पाट्या वाजल्या होत्या मी की जेवण तयार आहे. <laughs> आता आपका घर तयार आहे.
रेसर आहे, रेसर भाई, रेसर, रिस्पेक्ट. सो आपण पोचलो खालापूर नाक्याला. इकडनं तुम्ही राईट घेतलात तर तुम्ही जाऊ शकता पालीला, बल्लाळेश्वर. तर तुम्ही इकडनं जर राईट घेतलात हा वाला, तर तुम्ही जाता महडला, महडचा गणपती अष्टविनायकमधला. सो दोन गणपती तुम्हाला इथेच भेटतील, एक हा महडचा गणपती आणि एक पालीचा गणपती बल्लाळेश्वर. तो अष्टविनायकांमधले दोन गणपती खूप जवळ आहेत. तर आपण पोचलो खोपोलीला. सो हा सुरू होतोय आपला खंडाळा घाट. थोडं एक्साइटमेंट आहे मला, पण येस मजा येईल. सो एन्जॉय करा घाट. शिंगरोबा मंदिर, प्रत्येक घाटात तुम्हाला एक मंदिर भेटणारच. हा, इकडे थांबू शकतो आपण. येस, इथे थांबूया आपण. सो इकडनं आपण जाणार आहोत लोणावळ्याला आणि हा फेमस स्पॉट आहे. इकडनं तुम्ही बघितलं तर खाली पूर्ण सिटी दिसते, ही पूर्ण सिटी आहे खाली आणि हा खाली एक्सप्रेस हायवे. सो आपण जाणार आहोत आता इकडनं टुवर्ड्स लोणावळा. सो लोणावळ्यात आपण आहोत आणि हा इकडचा तलाव आहे, खंडाळा तलाव. हे स्टेशन आहे, लोणावळा स्टेशनला पोहोचलो आपण. इथे ना एक औषध मिळतं कावळीवरती, म्हणजे जॉन्डिस. सो ते अर्ली मॉर्निंग यायला लागतं. काका आहेत ते इथे बसतात माझ्या मते या गल्लीमध्ये. तुम्ही विचारलं तर कोणी सांगेल तुम्हाला. सो तुम्ही ट्रेननी येऊ शकता किंवा प्रायव्हेट व्हेकलनी येऊ शकता. ते फक्त दोन ड्रॉप टाकतात नाकामध्ये, दोन्ही नाकपुड्यांमध्ये बस. आणि फक्त पथ्य एवढं असतं की कॉफी प्यायची नसते, कॉफी आणि मे बी नॉनव्हेज नसतं खायचं. फटक्यात कावीळ उतरते एकदम. आम आम्हाला खूप चांगला एक्सपिरियन्स आहे त्याचा.
सर, जर तुमच्याकडे कोणाला म्हणजे होऊ नये असं, पण जर असेल तर तुम्ही ही माहिती पा पास ऑन करू शकता. लोणावळा स्टेशनला उतरल्यावरती समोर जी बाजारपेठ आहे त्या बाजारपेठेमध्ये तुम्ही कोणाला विचारू विचारलं तर कोणीही सांगेल तुम्हाला. एक्सप्रेसवेच्या इकडनं जवळनाच रोड आहे हा. आता आपल्याला इकडनं लेफ्ट घ्यायचा आहे, कारण की इकडनं आपल्याला अपोजिट साईडला जायचं आहे. तर पुढून आपल्याला लेफ्ट घ्यायचं आहे. वाह, काय रोड आहे बघा, खिंडीसारखा. मी अशा रोडचा खूप खूप मोठा फॅन आहे. सो ही आहे पवना लेक. सो अजून थर्टी वन मिनिट दाखवत आहेत आपल्याला पोचायला. खूप सुंदर रोड आहे, छोटासा रोड आहे. सो हे आहे पवना धरण. आता इथून आपल्याला राईट घ्यायचा आहे. वा, काय व्ह्यू आहे, पण मस्त दिसत आहेत ना डोंगर समोर. जवंड आणि ब्राह्मणोली. ओके, गावाची नावं जशी आतमध्ये जायला मस्त मस्त असतात हा. ओ, एक नंबर. बाईक चालवायला तुम्हाला धमाल येणार आहे ते खरंच. तिकोना किल्ल्याला कदाचित इकडनं रोड जातो लेफ्टला, तो आहे तिकोना किल्ला लेफ्टला. तो इकडनं पुढे जाऊन एक ब्रिज आहे, तो ब्रिज क्रॉस केला की आपल्याला राईट मारायचा आहे.
आणि मग तिकडनं आतमधनं रोड आहे, त्या रोडनी, कच्च्या रोडनी मग आपण मंदिरापर्यंत बाईक नेऊ शकतो. शिलीम जाधववाडी हे लक्षात ठेवा, शिलीम आणि जाधववाडी ह्याच्या पुढे यायचं आपल्याला. हो, इकडनं आहे प्रॉपर वाघेश्वर. आपण उगाच तिकडे तिकडे घुसत होतो, इकडनं घ्यायचा रेट वाघेश्वरवरनं. हा गावातून रस्ता आहे, हा नाही ना वरती, बघूया का हा? नाही, ह्यांना विचार.
आजोबा, मंदिरात जायला रोड हाच आहे.
Thank you. Dora the wonder girl सारखं झालंय. हमें यही जाना है.
नाही?
झकास, फायनली देऊळ दिसतंय. येस, फिरून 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 शेवटी आलो आपण. सो मित्रांनो, पोचलो आपण आपल्या डेस्टिनेशनवरती, Wagheshwar Mandir. सो फायनली पोचलेलो आहोत आपण. वाजलेले आहेत पाऊण म्हणजे बारा पंचेचाळीस आणि टोटल घरापासून इथपर्यंतचा डिस्टन्स झाला आहे one twenty four point two.
एकशे चोवीस किलोमीटर. नमस्कार मित्रांनो, तर हा आहे पवना डॅम म्हणजेच पवना धरणाचा परिसर आणि हे आहे Wagheshwar Mandir. सो तुम्ही इकडे चहूकडे बघितलं तर डोंगररांगा आहेत आणि पाणीच पाणी आहे. पण त्या हिशोबाने पाणी कमी आहे, कारण की आता उन्हाळ्याला सुरुवात झाली आहे. आणि जसं ह्या मंदिराबद्दल बोललं जातं की हे मंदिर फक्त तीन महिने पाण्याच्या वर असतं आणि नऊ महिने नऊ ते दहा महिने पाण्याच्या खाली असतं. तर काय आहे इतिहास या मंदिराचा, काय आहे इतिहास ह्या जागेचा, हे आपण जाणून घेऊया आज. आणि एक विलक्षण अनुभव आहे इथे आल्यानंतर, तो मी फील करतोय, तर तुम्ही सुद्धा फील करा माझ्याबरोबर. तर आता आपण आहोत मंदिराच्या मुख्यद्वारापाशी आणि मुख्यद्वारापाशी तुम्हाला दिसतो तो म्हणजे नंदी. सो राहिलेल्या अवशेषातनं तयार केलेला हा नंदी आहे. आणि आता आपण जातो आहोत मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये. मंदिराच्या गाभाऱ्याबाहेरच तुम्हाला दोन गणपतीच्या मूर्त्या दिसतील. अतिशय सुंदर अशा मूर्त्या आहेत आणि त्या मूर्त्यांच्या वरतीच कळस तुम्हाला दिसेल. त्या कळसातनं सूर्यांची किरणं येत आहेत, जी एवढी सुंदर दिसत आहेत की त्याचं वर्णनही करता येत नाहीये. गाभाऱ्यामध्ये आत गेल्याबरोबर गुरुजींनी माझ्या माथ्याला भस्म लावलं आणि खरंच सांगतोय, एवढी वेगळी अनुभूती होती की एक पॉझिटिव्ह एनर्जी आपण म्हणतो ना, ती मला फील झाली. आणि समोर जर तुम्ही बघितलं तर ती पार्वतीची मूर्ती आहे आणि ही खाली आहे स्वयंभू पिंड, ज्याच्या दर्शन केल्यामुळे एक वेगळ्याच प्रकारची अनुभूती मला फील झाली. मंदिरात फिरताना मला एक गोष्ट जाणवली की मंदिर हे पूर्ण डोंगरांनी वेढलेलं आहे. तर ते नुसतं डोंगर नसून डोंगर आणि किल्ले आहेत. तर पूर्ण हा जो प्रांत आहे तो डोंगरांनी वेढलेला आहे आणि त्यात आपले छत्रपती शिवाजी महाराजांचे किल्लेसुद्धा आहेत. तर मंदिरातनं बाहेर येताच आपल्याला दिसते दुसरी पिंड आणि नंदी महाराजांच्या मागे दिसतो तो दीपस्तंभ आणि समोरच जो आपल्याला दिसतो आहे तो आहे तिकोना किल्ला. डाव्या बाजूला म्हणजे मंदिराच्या डाव्या बाजूला पवना लेक जिथे संपते तिथे दोन किल्ले उभे आहेत, लोहगड आणि विसापूर. आणि त्या दोन किल्ल्यांच्या बाजूला उभा आहे म्हणजेच जो आपला टोकदार किल्ला जो तुम्हाला दिसतो आहे तो आहे तुंग किल्ला. भरपूरशा गोष्टी आता जीर्ण झालेल्या आहेत, तरी पण देऊळ अभिमानाने उभं आहे. आणि इथे भरपूरशा गोष्टी आहेत, म्हणजे शिलालेख आहेत, दोन बुरुज होती, घाट होती, पण त्याचे आता फक्त अवशेष उरलेले आहेत. तर फक्त इमॅजिन करा, जेव्हा हे मंदिर पूर्णपणे उभं असेल, पूर्ण दौलात उभं असेल, तेव्हा इकडचा देखावा कसा असेल. तर आम्ही इकडच्या गुरुजींना भेटलोच, म्हणजे पुजारी जे आहेत त्यांना भेटलो आणि जाणून घ्यायचा प्रयत्न केला की ह्या मंदिराचा इतिहास काय होता, इकडे काय घडलं आणि कसं घडलं. तर चला आता मी तुम्हाला नेतो त्यांच्याकडेच. पुढचा जो इतिहास आहे तो आपण ऐकूया त्यांच्याकडनं.
माझं नाव लक्ष्मण कोंडीबा गुरव.
वंशम परंपरा माझ्या पाच पंचवीस पिढ्या होऊन गेलेल्या आहेत. या मंदिराचा पुजारी व एन्डोमेंट ट्रस्टी आहे. एकोणीसशे सत्याहत्तरला एन्डोमेंट ट्रस्ट झालेला आहे. चौदा सत्याऐंशी नंबर आहे. याच्या पुजारी व विश्वस्त आणि गु गुरव या या मंदिराचा असा अशी कला आहे, ख्याती आहे की हे स्वयंभू आहे, कोणी बसवलं नाही, कोणी घडवलं नाही. यामध्ये वर एक पिंड आहे, त्याच्या आतमध्ये स्वयंभू पिंड आणि लिंग आहे. हे बारा महिने बारा महिने हे पूजायला गुरव पूजायचे. याच्यामध्ये या मंदिराची ख्याती म्हणजे हेमाडपंथी आहे. याचा गो घुमटही चांगला आहे, कमळासारखा आहे. या या मंदिराचा घुमट आठ ते दहा फुटाचा उंचीचा आहे. या मंदिराचे अडतीस गुंठ्याचं मंदिर असाय, अडतीस गुंठ्याचं एक तळं असायचे. त्या तळ्यामध्ये निळ्या रंगाची कमळे उगवायच्यात. एकोणीसशे बा सहासष्टला धरण चालू झालं, बहात्तरला पाणी आलं. बहात्तरला पाणी आल्यानंतर ती कमळं जलसमाधी झाली आणि मंदिराच्याही जलसमाधी मिळाली मंदिराला. त्या त्या मंदिराची एकूण चौ फे लांबी रुंदी जवळजवळ ऐंशी ते नव्वद फूट लांबी आणि रुंदी तीस पस्तीस फूट रुंदी आहे. याच्या येड्यावरती तटबंद होती व घाट पण होता व त्याच्या त्या त्याच्या व्यतिरिक्त ह्या वेरूळ ज्यांनी कारकिर्दी केली पूर्वीच्या लोकांनी, त्याचे एक असे समाधी मनुष्याने ते वेरूळ पंचवीस तीस आहेत. आणि या मंदिराचा शोध कसा लावला, पहिला गावाचं नाव मढी होतं. मढी असल्या कारणाने इथं गुराख्या रानातून गुरं चारून यायचा, इथं पाणी प्यायला डुकरं यायचा मे महिन्यामध्ये. तर ते गाय यायची इथं पाणी प्यायची आणि इथं दूध सोडायचे. असं करता नित्यक्रम महिनाभर पाहून घेतलं आणि मग त्यांनी पंचक्रोशीत सांगितलं. मग ते लोक तिथून आले आणि ते उकारल्यानंतर शिवमंदिरने लिंग स्थापन झाले. लिंग काढलं आणि पिंडही साक्षात परमेश्वर तिथं उभं राहिला. त्यानंतर या गावाचं नाव मढी असल्या कारणानं त्या गावाचं नाव वाघेश्वर ठेवण्यात आले. आणि हेमाडपंथी असल्या कारणाने लौकिकमध्ये जे मंदिर आहे याला सिमेंट नाही, वाळू नाही, चुना नाही, कुठलंही काही हे नाही. हे लॉकमध्ये दगडात दगड गुंतवून शनी हे मंदिर कमीत कमी पस्तीस फूट रुंदीचं हेमाडपंथी मंदिर आहे. तसंच या मंदिरासाठी एन भोरचे राजे भोर संस्थांचं इथं दान मिळायचं, शासनाकडून ते पैसे यायचे, ते आज तगायत बंद झाले आहे. आणि पुरातन खातं ह्याकडं लक्ष देत नाही. पुरातन खात्याला माझी नम्र विनंती पुजाऱ्याची, असे या मंदिराचं आख्यान आहे.
सो कसं वाटलं मित्रांनो Wagheshwar Mandir? एक विलक्षण अनुभव आहे इकडे आल्यानंतर जो मला फील झाला आणि मी तुम्हाला विनंती करेन की तुम्ही या आणि तुम्हीसुद्धा तो अनुभव घ्या. सो पवना लेकला फक्त कॅम्पेन म्हणून येऊ नका, जर येत असाल कॅम्पेनसाठीच तर थोडंसं डिस्टन्स थोडं वाढवा आणि ह्या मंदिराला सुद्धा भेट द्या. ॲक्च्युली इकडे यायचा प्रॉपर रूट गुगल दाखवत नाही, कारण की आम्हीसुद्धा दोन रूट चुकलो होतो आणि तिसरा रूट आम्हाला एका गावातल्या काकांनी सांगितला की कुठनं तुम्ही जाऊ शकता आणि प्रॉपर येऊ शकता. सो व्हिडिओमध्ये मी प्रॉपरली दाखवलं आहे, गावाच्या नावासकट दाखवलं आहे की कुठनं तुम्हाला राईट घ्यायचं आहे आणि लेफ्ट घ्यायचं आहे आणि तुम्ही इथपर्यंत पोहोचू शकता. सो या लवकरात लवकर ह्या मंदिराला भेट द्या. जसं गुरुजींनी सांगितलं की हे मंदिर फक्त तीन महिनेच पाण्यावरती असतं आणि जसं जसं पाणी वाढत जातं पावसाळ्यानंतर डॅमचं, तसं तसं हे मंदिर पुन्हा पाण्याखाली जातं. सो आठ ते नऊ महिने हे मंदिर पाण्याखालीच असतं. तर तो डिटेल हिस्ट्री गुरुजींनी आधीच सांगितलेला आहे, तर तो आवर्जून बघा, आवर्जून ऐका. वेळ झालेली आहे पुन्हा निघायची, परिक्रमा संपवायची. आज माझी खरंच इच्छा होत नाही इकडनं निघायची आणि ह्याच्यासाठी डोंगर किंवा नदी कारणीभूत नाही आहे, तर हे मंदिर आहे, कारण की इकडे येण्याचा अनुभव एकदम विलक्षण आहे आणि मी विनंती करतो की तुम्हीसुद्धा हा घ्या, कारण की आपला इतिहास काय आहे हे आपल्याला माहिती असायला पाहिजे आणि जर तुम्हाला इतिहास बघायचा आहे तर ह्या मंदिराला भेट द्या. सो आज मी तुमच्याकडे रिक्वेस्ट करणार नाही आहे, आज आपल्याबरोबर खास व्यक्ती आहे जी माझ्याबरोबर आज राईड करत होती. सो आज ती तुम्हाला सांगणार आहे की तुम्हाला काय करायचं आहे.
तुम्हाला जर आमचा प्रवास आवडला असेल दोघांचा तर तुम्ही आम्हाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
तर सबस्क्राईबचं बटन दाबा आणि नोटिफिकेशन एक बेल तर नक्की दाबा.
धन्यवाद.
सो जर तुम्ही विसराल, तुम्ही तुमच्या घाईगडबडीत असाल, दैनंदिन कामात असाल आणि जर मी व्हिडिओला अपलो अपलोड करतोय तर तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही बघू शकता. आणि जसं मी तुम्हाला पहिले म्हणालो, पूर्ण व्हिडिओ बघा, कारण की स्टार्टिंगच्या व्हिडिओमध्ये काही नसतं, फक्त ट्रॅफिक आणि गाड्या. जो भाग असतो तो मधला असतो आणि शेवटचा असतो आणि शेवट खरंच खूप सुंदर असतो. सो चला निघूया परतीच्या प्रवासाला आणि पोचूया back to the home. Bye bye, take care, thank you.